संक्रांतीची ओटी. मीनू आणि चिनूच्या वयामध्ये अंतर होते तीनेक वर्षाचं. पण त्या दोघी भांडायच्या मात्र अगदी बरोबरीने. त्यात कुणी लहान कुणी मोठी नव्हतीच. मी लहान आहे म्हणून माझ्यावर ती ताईगिरी करते असं चिनूला वाटायचं, तर ती लहान आहे म्हणून मीच का नेहमी पडतं घ्यायचं असं मीनूचं म्हणणं असायचं. त्यामुळे त्यांची भांडणे ही रोजचीच. संक्रांतीच्या दिवसात तर त्यांची ही भांडणे जरा जास्तच वाढायची. खरं तर संक्रांतीचे दिवस म्हणजे नुसती मज्जा असायची. दुपारी पटापट अभ्यास आटपला की संध्याकाळी आईबरोबर हळदीकुंकवाला खूप ठिकाणी जायचं असायचं. भरपूर तिळगूळ खायला मिळायचं. मग मैत्रिणी भेटायच्या. ह्या मैत्रिणी रोजच्याच असल्या तरी आया बरोबर असल्या की त्या जरा वेगळ्याच वाटायच्या. बायकांच्या गप्पा ऐकायलाही मज्जाच यायची. आईबरोबर तर दोघींनाही जायचं असायचं. हळदीकुंकवाचं पण त्यांच्या भांडणाचं मुख्य कारण असायचं. संध्याकाळी आईबरोबर हळदीकुंकवाला जाताना ओटीची पिशवी कुणाच्या हातात असणार? एरवी एकमेकींकडे कामं ढकलणाऱ्या त्या दोघींनाही ती ओटीची पिशवी मात्र स्वतःलाच पकडायची असायची. काय नसायचं त्या ओटीत. त्यात असायचे गहू, ज्याचा उपयोग त्या दोघींनाही नव्हता. उसाचे कांडे, गाजराचे तुकडे, हरभऱ्याचे गाठे आणि मुख्य म्हणजे टपोरी बोरं. ही बोरंच तर मुख्य आकर्षण असायचं त्या पिशवीची. मग जिच्या हाती ती पिशवी असायची ती आईच्या मागे चार पावलं चालत त्यातली बोरं खात असायची. दुसरीच्या हातात असायची हळदीकुंकवात मिळालेल्या वाणाची पिशवी. त्या पिशवीतल्या वाणाचं दोघींनाही फारसं कौतुक नव्हतं. ती वाण तर काय घरी गेल्यावर बघता येणारच असायचं. शिवाय ती असायची आईच्या उपयोगाची चमचा डब्बी नाहीतर साखरेची पुडी वगैरे. आई चालत असायची पुढे दुसऱ्या बायकांबरोबर. त्या सगळ्या बायका एवढ्या गप्पांमध्ये गुंतलेल्या असायच्या की आपल्या मागे काय चाललंय ह्यांच्याशी त्यांना काही घेणं देणं नसायचं. मीनू आणि चिनू बरोबर बाकीच्याही मुली असायच्या. आयांच्या मागे चालणाऱ्या सगळ्या मुलींचे हे खाण्याचेच उद्योग चालू असायचे. पुढे दुसऱ्या बायकांबरोबर त्या सगळ्या बायका एवढ्या गप्पांमध्ये गुंतलेल्या असायच्या की आपल्या मागे काय चाललंय ह्याच्याशी त्यांना काही घेणं देणं नसायचं. मीनू आणि चिनू बरोबर बाकीच्याही मुली असायच्या. आयांच्या मागे चालणाऱ्या सगळ्या मुलींचे हे खाण्याचे उद्योग चालू असायचे. मीनूच्या हातात ओटीची पिशवी असेल तर ती चिनूला दोन बोरं द्यायची आणि स्वतः चार खायची. अर्थात चिनूच्या हातात पिशवी आली की ती पण असंच करायची. म्हणूनच तर मग दोघींनीही ती ओटीचीच पिशवी हवी असायची धरायला. संक्रांतीच्या दिवसात रोज जायचंही खूप घरी असायचं. म्हणजे रोज कमीत कमी 7-8 घरी तरी. एका घरातून दुसऱ्या घरी जाताना रस्त्यात हे खाण्याचे उद्योग चालायचे. आधी बोरं, मग हरभरे, मग ऊस ह्या क्रमाने संपत जायची ती ओटी. तुकडे जेवढे शिल्लक राहायचे. रोजची भांडणं टाळण्याकरता मग त्या दोघींनाच ती उपाय शोधला. एक दिवस मीनूने धरायची ओटीची पिशवी आणि दुसऱ्या दिवशी चिनूने. पण कधी कधी असं व्हायचं की एखाद दिवस अगदी 10-12 घरचे आमंत्रण असायचे आणि दुसऱ्या दिवशी नेमकी एखाद दुसरंच असायचं आमंत्रण. म्हणजे एक एकीचं नुकसान व्हायचं. मग बऱ्याच तडजोडीने त्यांनी ठरवलं.
रोज एका घराआड ओटीची अन अन्नाच्या पिशव्यांची अदलाबदल करायची एकमेकीत. त्यानंतर मात्र रोज हळदी कुंकवाला जाताना त्या दोघी रस्त्याने चालताना तरी तेवढी भांडणं कमी झालीत. त्या दिवशी सकाळी उठल्यापासून मीनू अन आई मध्ये काहीतरी खुसरफुसूर चालू होती. चिनूने ऐकायला प्रयत्न केला पण दरवेळी आईने तिला दूर टाळलं. आई नेहमी मीनूचेच जास्त लाड करते, मला तर जवळ पण येऊ देत नाही, चिनूच्या डोक्यात आलंच नेहमीप्रमाणे. त्या दिवशी मीनू शाळेला पण आली नाही. मग चिनूला एकटीलाच जायला लागलं शाळेत. ती का येत नाही हे पण आईने धड सांगितलं नाही. शाळा संपवून चिनू घरी गेली तेव्हा मीनू एका कोपऱ्यात बसली होती आपली आपली. आई म्हणाली, तिच्याजवळ जाऊ नको, तिला कावळा शिवलाय आज. आईला बरेचदा शिवायचा कावळा. चिनूला कळायचं नाही. घरात एवढे सगळे असताना तो कावळा नेमका आईला कसा येऊन शिवतो अन केव्हा? कावळा शिवला की मग आई 3 दिवस कोपऱ्यात बसायची. स्वयंपाक वगैरे बाबाच करायचे. अगदी बोर व्हायचं. मग आई चौथ्या दिवशी न्हाऊन कामाला लागली की घर स्वच्छ स्वच्छ वाटायचं. आणि आता तर मीनूलाही शिवला कावळा. कशाला ही बाहेर गेली होती कावळ्याजवळ. त्या दिवशी मग मीनू आलीच नाही बाहेर कुठे हळदीकुंकवाला. पुढचे 2 दिवस पण नाही आली ती. चिनूने खाल्ली खूप बोरं मग, पण अगदी सगळी नाही. मीनूला नाही मिळत याचं तिला वाईट वाटत होतं. थोडी बोरं ठेवली तिने तिच्याकरता तशीच. चौथ्या दिवशी मीनूचे न्हाण झालं अन तिचा कोपरा सुटला. त्या दिवशी चिनू स्वतःहून तिला म्हणाली, आज ओटीची पिशवी पूर्ण तूच धर. माझे झाले आता खूप दिवस, नको, तूच सांभाळत जा संक्रांतीची ओटी. रोज लहान आहेस अजून तू, मीनू समजूतदारपणे तिला म्हणाली. धन्यवाद. आपले कथा अजून ऐकायच्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.